धन्यवाद लंके साहेब. आपण अति विजय असो. धन्यवाद निलेशजी लंके साहेब. आपलंही कार्य पारनेर तालुक्यासाठी काही कमी नाही. आपल्यालाही समस्त ग्रामस्थ बोटा, संपूर्ण पठार भाग आणि बोटा गटाच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी सभेला संबोधित करण्यासाठी आजचे सत्कार मूर्ती, ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, ते सन्माननीय कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांना मी विनंती करतो की आजच्या सभेला आपण या ठिकाणी संबोधित करायचं आहे.
भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की राजमाता जिजाऊ माईसाहेबांचा
जय. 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 विजय असो.
आपण पहिल्यांदा हे फटाके वाजते तोपर्यंत एक महिलांसाठी मला भजन म्हणावंसं वाटतंय. म्हणणार ना टाळ्या वाजून? नीट ऐकायचं म्हणायचं. हा, जगदधारिणी मा. येतोय का आवाज? माझ्या मागं म्हणा ना, आवाज नाही येत. थांबत नाही. पठाराचा जोर जोरातच आहे. लंके साहेब, तुमची हवा लागली या पठारावाल्यांना तिकडे. हा तो माझं बस बस. तोपर्यंत मी नेते लोकांची नावं घेऊन टाकतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर, राया ठाकूर सर्व क्रांतिकारकांना अभिवादन करून आज माझ्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं खास मला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आलेले लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेब, आपल्या नगर जिल्ह्यातील सहकारातील गाजलेलं एक नाव, अनुभवी सहकारातील व्यक्तिमत्व आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब, त्याचबरोबर माझ्या जिल्हा परिषदेतील आणि आताही मतदारसंघातील नेते, पठार भागाचं एक भूषण, एक लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय अजय भाऊ फटांगरे, राष्ट्रवादीचे उत्तर नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार, शरदजी चौधरी, महाराष्ट्राचं युवाचं नेतृत्व आदरणीय सचिन भाऊ नरवडे, आदरणीय मनोजी मोरे, आदरणीय स्वातीताई सेनकर, नगर उत्तरच्या महिला जिल्हाध्यक्षा, त्याचबरोबर तालुका अध्यक्षा नीताताई आवारी, राजूरच्या सरपंच तथा तालुक्याच्या कार्याध्यक्ष पुष्पाताई निगळे, त्याचबरोबर आमचे स्नेही पठारावरचे एक अल्पसंख्याक सेलचे कार्यकर्ते मुन्नाभाई शेख, अमीरजी शेख, आमचे जीवस्य कंठस्य मित्र, म्हणजे पठारावरचे जवळजवळ सगळे अधिकार ज्याला मी देऊन टाकले, बहाल केले ते पांडुशेठ शेळके, त्याचबरोबर विलास शेठ शेळके, दत्ता काळे, अक्षयजी आभाळे युवा अध्यक्ष तालुका akole, गणेशजी लेंडे सरपंच, बाळासाहेबजी ढोले, दिनेश पावडे, अंकुश वैद्य, अक्षय ढोकरे, सचिन पवार, सुनील शेळके, नितीन आहेर, प्रशांत बंदावणे, लोकनियुक्त सरपंच रेडे, निलेशजी गायकर, सगळेच सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवर, माझ्या सर्व उपस्थित महिला भगिनी. आता हे जर असंच चाललं तर मला सगळे नुसते नावच घेत बसावं लागणार आहे सरपंच ताई. मी पहिला मनसेत होतो, त्यामुळं राजसाहेबांचा डायलॉग मारावा लागेल मला. हा, आग लावण्यामध्ये कमी पडा, थोडंसं आग विझवण्यात आपला कुठं वाटा असेल तर बघा. अजून किती वेळ आहे? पाणी टाका नाही ते विलासराव त्याच्यावर, बोला पाणी होत ना त्याच्यावर. अरे 2024च्या इलेक्शनला फटाके वाजवायला ठेवा ना थोडेसे, आताच वाजून टाकायचे सगळे.
अरे काय किती राहिले अजून? पाटील एवढं लांब कुठं पिटीत का?
दरम्यानच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आतिषबाजी अतिशय सुंदर चालू आहे. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्ही नगरकर मुंबईकर संघ यांच्या वतीनं नगरकर भूषण या ठिकाणी सन्माननीय आमदार आ.लहामटे साहेब यांना नगरकर भूषण पुरस्कार दिला जातोय.
थोडा वेळ थांबा, आता थोडा वेळ बसा. आता फटाक्याची आतषबाजी पाहिली, आता मला बोलू द्या. आता डायरेक्ट बोलायला सुरुवात करू का भजन म्हणायचं? अरे पण ते तुम्ही पण म्हणू लागा बरं का. हे माझ्या आदिशक्तीसाठीचं भजन आहे. जगदोधारिणी मा, काली कपालिनी मा,
कालिक पालिनी मा,
दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय जय मा,
दुर्गे दुर्गे जय दुर्गे जय जय मा,
जय दुर्गे जय जय मा, काली कपालिनी मा, जगदोधारिणी मा, दुर्गे जय दुर्गे दुर्गे जय जय मा.
दुर्गे जय दुर्गे दुर्गे जय जय मा.
समोरील बसलेल्या सर्व दुर्गांचं मी पहिल्यांदा दर्शन घेतो. आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येत उपस्थित राहिलात, एकदा तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. माग आणि खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नारी शक्तीचा सन्मान मोठा आहे, म्हणून आपण भारत मातेला माता म्हणतो. कुठल्या देशाला बाकीच्या ठिकाणी माता म्हणून ओळखत नाही. आता आमचे मित्र निलेशजी लंके, खरं तर सध्या तुमच्या का हरभरे काढून झालेत की नाही मला माहीत नाही, झाले का निलेशजी लंके? बहुतेक तुमचे हरभरे काढून झाले नाही, त्यामुळे निलेशजींनी मला हरभऱ्याच्या झाडावर चढवून दिला.
नाही, आम्ही मित्र आहेत. जर हे मागच्या बाकड्यावर बसते तर पुढं मी बसतोय, मग आपली गाठ कशी काय पडते. हा, तुम्ही सभागृहात फिरत राहता हे खरं आहे, पण येता माझ्या शेजारी, आपण शेजारी शेजारी असतो. तसाही मतदारसंघ आपण मेंढ भाऊ आहेत ना, आपलं शेजारी शेजारी आहोत. आज हा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येनं आयोजित केला आहे. निलेशजी, मध्ये तुम्ही मुंबईमध्ये तुमचा कामोठ्याचा कार्यक्रम पाहिला आणि तुमचीच प्रेरणा भौतिक इथं घेतलेली दिसते, त्यामुळं एवढा मोठा कार्यक्रम झाला आहे. त्यामुळं आणि तुम्ही काय आमच्या घराला आग नका लावू, तुमचं आमच्यासारखंच आहे. वहिनी काय करते ते आम्हाला माहीत आहे. हा, म्हणजे त्यांच्याकडे तीच तर आहे, सगळं वहिनी सांभाळते, हे भाऊ फिरते इकडं तिकडं, महाराष्ट्रात सगळीकडे फिरतंय. खरं तर निलेशजी शिक्षकाचा मुलगा, मी पण शिक्षकाचा मुलगा. 2019ला आम्हाला आपण सगळे मायबाप जनतेनं निवडून दिलं. आदरणीय थोरात साहेब असतील, पवार साहेब असतील, अजितदादा असतील, सगळे नेतृत्व मागं उभे राहिले आणि एक डॉक्टर, एक जिल्हा परिषद सदस्य, त्याचा तुम्ही आमदार केलाय. थोड्या तिडक्याने 1,13,414 मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. आयुष्यात तुमचे उपकार न फिटण्यासारखे. मग ह्या उपकाराची जाण ठेवून काम काय, विधानसभेत नेतृत्व कशासाठी पाठवायचं असतं तर समाजाचा जो आवाज आहे, मतदारसंघाचा आवाज आहे, तो मतदारसंघाचा आवाज विधानसभेत उमटवला पाहिजे आणि तो आवाज उमटवायचा काम मी केलाय. त्यातून भविष्याच्या काळामध्ये आज जवळजवळ 1800 ते 2000 कोटीचा निधी आपण तालुक्याला दिलाय, मतदारसंघाला दिलाय. निलेशजी, मला का आपल्या अजितदादांनीच सांगितलं, तुम्ही दिला निधी का लगेच टाकू नका, आमच्या अडचणी तयार होत्यात. म्हणजे खरं खरं सांगा जाऊ नका ना, निधीचं तरी निदान किती भेटलंय ते. अडचणी नेत्याच्या वाढत्यात, आपल्या नाही वाढत. कारण हे तीन कुटुंब एकत्र चालवायचे एवढं सोपं आहे काय? एक कुटुंब नीट चालवतात नाही तर राज्याच्या तीन कुटुंबाचा गाडा चालवायचा आहे. आणि आज तुमच्या पठाराला किती निधी दिलाय, तुमच्या नाही आपल्या पठाराला किती निधी दिलाय तो सांगतो की जवळजवळ 183 कोटीचा निधी नुसता रस्त्यांसाठी या पठारासाठी दिलाय. जलजीवनच्या माध्यमातून आपण 350 कोटीच्या पुढे गेलोय. इकडं भविष्याच्या काळामध्ये उपजिल्हा रुग्णालय जसं अकोल्यात होतं तसं ग्रामीण रुग्णालय हे आपल्या बोट्यामध्ये करायचं आहे. तुमच्या माहितीसाठी आज ठक्कर बापाचा निधी भेटला, पठारासाठी जवळजवळ 4-4.5 कोटीचा निधी ठक्कर बापातून पण दिलाय. दारसोंडला गेलेत का कोणी? हातवर करा बरं, दारसोंड कुठे दाखवा. माहित आहे का? अरे तुम्हालाच माहित नाही तर मागच्या आमदाराला का माहित असणार आहे दारसोंड? त्या दारसोंडला आपण 2.5 कोटीचा निधी दिलाय, तो खास बाब म्हणून, आणि त्या रस्त्याचं काम होणार. तुम्ही पाहत असाल मुळाप्रवर आढळा पाण्याचं नियोजन केलं.
नशिबानं पाऊसही पडला ह्या वर्षी. आपला इथला आपलं धरण भरता भरता शेवटला भरलं, म्हटलं नाही तर चिंताच चिंता. निसर्गानं साथ दिली, नाही तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न तयार झाला असता. तसं इथले कार्यकर्ते एवढे चिवट आहेत की त्यांचं सगळ्या तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती लक्ष असतं आणि म्हणून पठार भागावरती निधीच्या बाबतीत कमी पडू द्यायचं नाही. आजच मला वाटतं दत्त महाराज देवस्थानासाठी जवळजवळ 3-4 कोटीचा निधी देतोय आपण. उद्या परवा त्याची प्रशासकीय मान्यता येऊन जाईल. अकलापूरला पण दिलाय, तसं बाळेश्वरच्या रस्त्याला पण आपण देवाला जवळजवळ 2-2.5 कोटीचा निधी दिलाय. ही सगळी कामं मला मे महिन्यापर्यंत पूर्ण करायची आहे. तुमच्या गावात ज्या वेळेला येईन त्यावेळेला असं कुणी म्हटलं नाही पाहिजे की ह्या आमदारांना अजून काही काम दिलं नाही, याला गावात घुसू द्यायचं नाही. तो तुमचा अधिकार आहे. ज्या गावात माझं काम गेलं नसेल ना त्या गावात मला तुम्ही प्रवेश देऊ नका, हे मी जाहीरपणानं सांगतो. पण आतापर्यंत ज्या गावाला काम पोहोचलं नसेल, ज्या वाडीला काम पोहोचलं नसेल, तिथल्या कार्यकर्त्यांचं काम आहे का त्यांनी माझ्याकडे यायचं आणि काम घेऊन जायचं. नाहीतर डायरेक्ट तुम्ही इलेक्शनच्या वेळेला मला आठवण कराल तर कपिलजी हे काय करणं शक्य नाही. आपल्याकडे 8 महिने अजून तिजोरीची चावी अजित दादाकडे आहे. त्यामुळे निधी परिस्थितीनं गरीब आमदार असू द्या, पण निधीच्या बाबतीत माझ्यासारखा श्रीमंत आमदार नाही. निलेशजी तुम्ही पण काही कमी नाही, फक्त मागाशी सांगितलं ना तुम्ही थोडंसं मला खांद्यावर उचलून घेतलं त्यामुळे मी तुमच्यापेक्षा उंच दिसायला लागलो. आता शिष्याचं कामच आहे ना गुरुला वर उचलून घ्यायचं. आमची गोडजोळी सभागृहात आम्ही खूप नवीन मित्र आहेत आणि तुम्हाला खरं सांगायचं तर नवीन आमदार जे आलेत बरेचसे सगळे निर्व्यसनी आहेत. निर्व्यसनी आमदार मतदारसंघातून निवडून देणं ही खूप मोठी बाब आहे. आज माझ्याबरोबरचे कार्यकर्ते आहेत, 90-95% कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत. माऊलींनो, माझ्याबरोबर तुमची जर पोरं काम करत असतील, तुमचे भाऊ काम करत असेल, तुमचे पती काम करत असतील, तर माझी अपेक्षा आहे त्यांच्याबद्दलच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही मला थेट फोन करा. घरी जर वेळेवर येत नसतील तर मला थेट फोन करा. घरी जर तुम्हाला कोणाचा सासूरवास असेल तर मला थेट फोन करा. त्याला जाब विचारायचं काम मला आहे. ज्या अर्थ तुम्ही एवढ्या शांततेने ऐकताय त्याचा अर्थ मला खात्री आहे की तुम्ही तुमची जी घरची माणसं आहेत जी माझ्याबरोबर काम करायला दिलेत तर तुम्ही विश्वासानं दिलेत. मुळा नदीसारखी जी कच नदी पत्र आलंय बारामाही करा असं म्हणतायत, ही हुशार आहे ती मागणचं. पिचणच्या हातात जेव्हा होतं त्यावेळेला यांनी मागितलं नाही आणि ज्या वेळेला पाण्यावरती आता स्टे आलाय हे तुटीच्या खोऱ्यामध्ये आहे. जायकवाडीची जी केस चालू आहे आता मात्र मागतेत, म्हणजे आता वाडी संपलेली आणि हे मागणी करताय, तर खोटी आश्वासनं करायचं काही मी काम करत नाही. निलेशजींना माहिती आहे जे होणार आहे ते होणार आहे. मुळा गोदावरी खोऱ्यामध्ये जी काही नवीन धरणं आहे दुरुस्त्या सांगा, नवीन धरणं एक पण होऊ शकत नाही सध्या. ज्या वेळेला गोदावरी खोऱ्याचा जे पश्चिम घाट वळण योजना आहे ती कामं जेव्हा पूर्ण होतील तर त्यावेळेला हा प्रश्न निकाली निघणार. तुम्ही खरं तर बऱ्याच वेळापासून इथं उपस्थित आहेत.
बऱ्याच ठिकाणच्या मागण्या आहेत. आता तुम्हाला अजून तुमचा हळदी कुंकू व्हायचंय, त्यामुळे तुमच्या मागण्या काय आहेत माझ्यापर्यंत पोहोचल्यात, मला तुमच्या मनातलं कळतंय. तुमच्या गावागावामध्ये नारी भवन पाहिजे, बरोबर ना? नारी भवन पाहिजे ना? तिकडं नाही म्हणत, म्हणजे थोड्या मागण्या आहेत मला वाटतं, वरच्या भागात गेले का जास्त मागतायत. गावाला रस्ते पाहिजे, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या गावाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, ते पुरवण्याचं काम माझ्याकडनं होईल. तुमची जी लेकरं माझ्याबरोबर काम करतात, तुमची घरातली माणसं काम करतायत, त्यांना निर्व्यसनी बनवण्याचं काम माझ्याकडनं होईल. माझ्याबरोबर जे काम करतेत, ज्या कार्यकर्त्यांना आता इथं असतील, चुकून जर ढाब्यावर जात असतील, काही ती नवटाक फिवटाक मारत असतील तर सोडून द्यायचं. आपल्याबरोबर तसं राजकारण चालत, जोरात म्हणा ना राव, नाही. कारण आमच्या महिला भगिनी काही दारू पित नाहीये. प्रश्न तुमचा आहे सगळ्यांचा, त्यामुळं निर्व्यसनी राहा. हे म्हणजे भौतिक सुविधा उभे करणं हे माझ्या हातात आहे, परंतु कुटुंब घडवणं, आपल्या मुलांवर संस्कार करणं, आपल्या गावात संस्कार करणं हे तुमच्या हातात आहे आणि हे कार्य तुमच्याकडनं घडेल ही अपेक्षा ठेवतो. निधीच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही, तुमच्या कामाच्या बाबतीत कुठं कमी पडणार नाही. तुमच्या इथं बोट्याला तर भरपूर कामं दिलेत, तशी बाकीच्याही गावांना भरपूर कामं दिलेत, पण तुमच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत. जर ह्या akole विधानसभा मतदारसंघ माझं कुटुंब आहे, तर माझ्या कुटुंबातील माणसं ही निर्व्यसनी असली पाहिजे, त्यांना उत्तम आरोग्य भेटलं पाहिजे, त्यांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे, मुलाबाळांवरती संस्कार झाले पाहिजे, पोरांनी अभ्यास केला पाहिजे, नावलौकिक कमवला पाहिजे, आमच्या आईवडिलांना कधी खाली मान घालण्याची वेळ नाही आली पाहिजे. हे सगळ्या अपेक्षा तुमच्याकडनं ठेवून जातो. तुम्ही ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण कराल. एक वेळेला मत नाही दिलं तरी चालेल, परंतु ह्या माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करा. त्यासाठी तुमचा भाऊ लेक म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून, लेक म्हणून, तुमचा साथीदार म्हणून माझी ही तुमच्याकडे हक्कानं मागण्याची माझी खरं तर म्हणजे जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी, माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल हे ह्या निमित्तानं सांगतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही एवढे सगळेजण जमला. खरं तर चिडायचं मी बऱ्यापैकी सोडून दिलंय आता, आणि आत्ता मी 50 वर्षाचा झालो, म्हणजे अर्ध शतक मी पूर्ण केलेलं आहे. याच्यानंतर अजून चिडायचं कमी करणार आहे. घरातही राग आला तर मी माझ्या बायकोच्या पाया पडायला सुरुवात केली. त्यामुळं आता एवढा सन्मान निलेजी तुम्ही ठेवता का कधी? ओ निलेजी, राग आला मला का घरी मी माझ्या बायकोच्या पाया पडतो, तुम्ही असं करता का? नाही करत. आता गुरुनं सांगितलं म्हणजे शिष्यानं करावं लागतं. आणि त्यामुळं जर कुणी तुमच्यातलंही कुणी जर असं थोडंसं मला चिडून दिलं तर तुमच्याही पाया पडेल, समजायचं हा पाया पडला का हा चिडलेला गडी आहे, त्यामुळं तेवढ्या तुम्ही भागून घ्यायचं. नाही तर मग त्याच्या पुढचं पाया पडूनही ऐकत नसेल तर मग शेवटी माझ्या स्वभाव, मूळ स्वभावावर यावं लागतं. परत एकदा तुम्ही सगळ्याजणी जमल्यात, तुम्ही सर्वजण वरती, खरं तर तुम्हाला वरती बसवलं असतं पण तुम्हाला जागा पुरली नसती, म्हणून आम्ही बरोबर ना? नाही तर आमचं चालू होतं निलेशजी का वर बसवायचं, पण त्यांना जागा पुरली नसती. आता तुमचं संख्याबळ मोठं झालंय, असंच संघटित राहा आणि तुमचा हा नारी शक्तीचा जागर असाच मोठा होऊ द्या. परत एकदा सर्व उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो. मला जशा शुभेच्छा दिल्या, माझं जेवढं आयुष्य वाढेल ते सगळं आयुष्य पाहण्यासाठी, माझी कार्यकिर्द पाहण्यासाठी परमेश्वरही तुम्हाला उदंड आयुष्य देवो ही ईश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.